आता राजकारणात रस असलेल्या तरुण विद्यार्थ्यांसाठी एक दिलासादायक बातमी. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी महाविद्यालय निवडणुका सुरू करण्याचे संकेत दिलेत. त्यामुळे 30 वर्षांपासून बंद असलेल्या छात्र संघांच्या निवडणुकांचा गुलाल पुन्हा उधळला जाणार का, याकडे विद्यार्थी वर्गाचं लक्ष लागलंय. महाविद्यालयांमध्ये पुन्हा उडणार निवडणुकांचा धुरळा, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचे संकेत. 30 वर्षांपासून बंद छात्रसंघ निवडणुका पुन्हा सुरू होणार. राज्यातल्या तमाम महाविद्यालयात तब्बल 30 वर्षांनंतर पुन्हा निवडणुकीचं वारं घुमू लागणार आहे. कारण 1994 सालापासून बंद असलेल्या महाविद्यालयीन निवडणुका पुन्हा सुरू करण्याचे संकेत स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिले. नागपुरात आयोजित विद्यार्थी अधिवेशनादरम्यान अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडे ही मागणी केली. त्याला फडणवीसांनीही सकारात्मकता दाखवली आहे.
तो म्हणजे कॉलेज इलेक्शनचा. आणि माझं देखील मत आहे, कारण आमचंही नेतृत्व त्या काळामध्ये तयार झालं, ते त्यातनंच तयार झालं. विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत असताना आमचे डॉक्टर कोठेकर साहेब या ठिकाणी आहेत, सुनीलजी आंबेकर होते, आमचे रामदासजी होते, सगळ्या लोकांच्या सोबत कॉलेज इलेक्शनमध्ये काम करत करत हे नेतृत्व आमचं देखील तयार झालं. त्यामुळे कॉलेजच्या किंवा विद्यापीठाच्या ज्या निवडणुका आहेत, या निवडणुका नेता तयार करण्याचं किंवा नेतृत्व तयार करण्याचं एक केंद्र आहे, याबद्दल माझ्या मनातही कुठली शंका नाही. त्यामुळे पायलताई नक्की याच्यावर गांभीर्याने विचार हा राज्य सरकार करेल.
भाजप विचारधारेच्या अभाविपसह काँग्रेसच्या NSUIने देखील महाविद्यालयात सिलेक्शन पद्धतीऐवजी इलेक्शन पद्धतीने छात्रसंघ अध्यक्ष निवडावा अशी मागणी केली आहे.
बंद पडलेल्या छात्रसंघ निवडणुका सुरू करण्यात यावा व नेतृत्वाची वाटचाल मोकळी करून देण्यात यावी. कारण छात्र असा असतो की प्रत्येक धारेच्या प्रवाहाला तो सामर्थ्य करतो. कारण कधी काळी आपल्याला आठवत असेल, आपणच एका भाषणामध्ये बोलले होते की वही हकदार है किनारों के जो बदल दे बहार धारों के. तर म्हणूनच या निवडणुका घेण्यात याव्या अशी मी मागणी करते.
गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रामध्ये ज्या महाविद्यालयीन निवडणुका होत आहे ह्या सिलेक्शन पद्धतीने होत आहे. सिलेक्शन पद्धतीने जो विद्यार्थी वर्गातला CR असतो तो मेरिट बेस असतो आणि त्यामुळे यांच्यामध्ये नेतृत्व गुणाची कमतरता असल्यामुळे विद्यार्थ्याचे प्रश्न प्रलंबित राहत आहे. की येणाऱ्या काळामध्ये महाविद्यालयीन इलेक्शन हे इलेक्टेड पद्धतीने व्हावं, जेणेकरून विद्यार्थ्याचं नेतृत्व समोर येईल.
यावरून विरोधकांनी मात्र मुख्यमंत्र्यांना टोला लगावलाय. आधी 2-3 वर्षांपासून रखडलेल्या पालिकेच्या निवडणुका घ्या, मग कॉलेजच्या घ्या, असं ShivSena ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरेंनी सुनावलंय.
मुख्यमंत्री बोलले की कॉलेजमधल्या ज्या निवडणुका आहेत त्या होणं गरजेचं आहे, कारण जे नेतृत्व
पहिलं महानगरपालिकेच्या तर घ्या.
अगदी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंसह देशाला आणि राज्याला अनेक महत्त्वाचे नेते महाविद्यालयीन निवडणुकांनी मिळवून दिलेत. मात्र या निवडणुकांचा इतिहास बराच वादग्रस्त राहिलाय. या महाविद्यालयीन निवडणुका बंद होण्यासाठी कारण ठरली मुंबईतली एक घटना. 5 ऑक्टोबर 1989ला mumbai विद्यापीठात एका विद्यार्थ्याची हत्या झाली. महाविद्यालयीन निवडणुकीसाठी ओवेन डिसूजा हा विद्यार्थी उमेदवारी अर्ज भरायला गेला, तेव्हा विद्यालयाबाहेरच ओवेनची तब्बल 64 वार करून बोटं छाटून हत्या करण्यात आली. मुंबईसह देशभरातून विद्यार्थी उमेदवाराच्या या हत्येच्या घटनेचा निषेध झाला. याआधीही कॉलेज निवडणुकीत अपहरण, मारहाण, राड्याच्या अनेक घटना घडलेल्या होत्या. तेव्हा बऱ्याच चर्चेअंती 1994 साली महाविद्यालयीन निवडणुकांवर बंदी घालण्यात आली. मात्र निवडणुका बंद झाल्यापासून तरुण कार्यकर्त्यांची संख्या रोडावली आहे. विद्यार्थी संघटना लयाला गेल्या आहेत. विद्यार्थी हिताची आंदोलनं बंद झाली. मागच्या 30 वर्षात मोजकी नावं सोडली तर सर्वसामान्यांमधून राजकीय नेतृत्व महाराष्ट्राला मिळाल्याची उदाहरणं कमी आहेत. त्यामुळे महाविद्यालयीन निवडणुकीमुळे भविष्यात राज्याला नवीन नेतृत्व मिळू शकेल अशी आशा आहे. मात्र कॉलेजमध्ये निवडणुकीचा धुरळा उडवायचा असेल तर 80-90च्या दशकाप्रमाणे निवडणुकीदरम्यान होणारे राडे, गुंडगिरी, गुन्हे रोखण्याचं आव्हानही सरकारसमोर असेल. श्रीकांत राऊत, कृष्णात पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, zee 24 तास, mumbai.